निपाणी नगरपालिकेच्या वतीने श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांची पुण्यतिथी साजरी. निपाणी संस्थानचे जनक श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांची पुण्यतिथी आज विविध ठिकाणी साजरी करण्यात आली. निपाणी नगरपालिकेच्या वतीने देखील आज निपाणकर घराण्यांच्या वंशजांसोबत श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पालिका अधिकारी शरद सावंत यांच्याकडून निपाणकर घराण्याचे वंशज व उपस्थित मान्यवरांचे पालिकेच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रीमंत विजयराजे निपाणकर यांच्या हस्ते पुतळ्याचे पूजन करण्यात आले. सभागृहातील प्रतिमेचे पूजन श्रीमंत दादाराजे निपाणकर व शरद सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी श्रीमंत युवराज सिद्धोजीराजे निपाणकर, श्रीमंत विजयराजे निपाणकर, श्रीमंत दादाराजे निपाणकर, जगदीश हेगडे, प्रकाश मोहिते, RH संधी, अविनाश माने, सुनील तेंडुलकर, सुजित गायकवाड, सुनील माने, रमेश बिरंजे, अशोक सूर्यवंशी, किरण वासुदेव, महादेव गवळी, अक्षय कांबळे, उत्तम चव्हाण, पिंटू माने यांच्यासह नगरपालिकेतील कर्मचारी उपस्थित होते.